नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणले अर्धा किलो Chicken. Chicken मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. तर बघा आजची जी मी recipe बनवते आहे ना ती खरंच खाण्यासाठी अप्रतिम लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत राहा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल मी काय बनवते. तर चला आपण पुढच्या तयारीला लागूया. तर बघा सुरुवातीला आपल्याला साहित्य फक्त लागणार आहे. आल्याचा तुकडा घेतला आहे, थोडीशी लसूण घेतली आहे आणि हिरवी मिरची पण लाल झालेली घेतलेली आहे. तर अगोदर आहे ना आलं, लसूण आणि मिरची छान असं टेचून घेते. बघा आता हे छान आहे ना असं टेचून घेते. अगदी सोपी recipe आहे मंडळी. आपण नेहमी व्हिडिओ बघतो पण आपलं आहे ना लाईक करायचं राहून जातं, तर प्लीज लाईक करा. अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा आज आहे ना मी मसाल्यामध्ये म्हणजे जे टेचायला घेतलं ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि असं मस्त असं टेचून घेतलेलं आहे. तर आता आपलं हे छान टेचूनसुद्धा झालेलं आहे बघा. बघा आता आपलं हे टेचून झालेलं आहे. आता आपल्याला एक मोठा बाऊल लागणार आहे, तो बाऊल घेऊया. हा जो मसाला आपण टेचलाय तो अगोदर आपण बाऊलमध्ये काढून घेऊया. बघा खलबत्ता धुवून तेच पाणी ह्या बाऊलमध्ये टाकतेय. आपली शलाका मसाल्याची हळद आहे ती हळद टाकते थोडी. आपला शलाका ऑल इन वन हा मसाला टाकतेय. मग आपला हा मसाला टाकल्यानंतर ना धना जिरा पावडर किंवा आणखीन कुठला मसाला टाकण्याची गरज नसते, म्हणून मी फक्त आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला टाकते. त्याचबरोबर आहे ना थोडंसं तेल टाकतेय. तेल मी ह्याच्यासाठी टाकलं कारण मी दह्याचा वापर करत नाहीये, गरमीला सुरुवात झाली आहे. दही किंवा तुम्हाला जर तेल नसेल टाकायचं तर इथे तुम्ही दह्याचा किंवा लिंबाचा वापर करू शकता. आता बघा हे छान असं मिक्स करून झालेलं आहे.
याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकली की त्याची लज्जत आणखीन वाढणार आहे. तर बघा अशी क कोथिंबीर हाताने तोडून टाकते. त्याच्यामध्ये मी कोथिंबीरच्या दांड्यासुद्धा घेतल्यात, म्हणजे ज्या कवळे देठ आहेत ते सुद्धा घेते. आणि आत्ता जे आपण Chicken धुवून ठेवलेलं आहे मी ते Chicken मी याच्यात टाकणार आहे. तर बघा चिकनला आता आपला सगळा मसाला लागला पाहिजे. तर इथे आपल्याला चमच्याचा वापर करून चालणार नाही, आपल्याला हे मस्त असं हाताने चिकनला पूर्ण मसाला लावून घ्यायचा आहे. तर बघा आपला मसाला असा छान लागलेला आहे चिकनला. आता हे पाच ते सात मिनिटासाठी छान असं बाजूला करून ठेवायचं आहे. तर बघा आपला मसाला छान असा मिक्स करून झालेला आहे, म्हणजे चिकनला लावून झालेला आहे. आता एक हे पाच ते सहा मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. तर बघा आता जे साहित्य लागणार आहे ना ते इथे साहित्य घेतलं आहे. त्याच्यासाठी मी एक कांदा घेतला आहे, दोन टॅमॅटो घेतले. टॅमॅटो दोन ह्याच्यासाठी घेतलेत की मी दह्याचा कुठेही वापर करत नाही, परत दह्याचा का वापर करत नाही तेही सांगते. आता गरमी चालू आहे आणि जर थोडंसं आपलं Chicken जरी राहिलं तरी ते मग दही दही टाकल्यामुळे आहे ना त्याची चव बदलते, म्हणून मी दह्याचा वापर करत नाही, मी टॅमॅटोचा वापर करते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलं आहे, मीठ थोडंसं कमी घेतलं आहे. मगाशी आहे ना आमचं शूट सुटलं, जे मी चिकनमध्ये मीठ लावलं ते दाखवायचं राहून गेलं. त्याच्यानंतर इकडे घेतलं आहे आपला शलाका ऑल इन वनचा घरगुती मसाला घेतलेला आहे. आणि हा आपला ना स्पेशल भाजी मसाला आहे, म्हणजे हा आपण Chicken मटन आणि इतर भाज्यांमध्ये म्हणजे आपले उसळ वगैरे त्याच्यासाठी हा केलेला स्पेशल मसाला आहे. पण हा स्पेशल मसाला मी याच्यासाठी वापरते की मी आज जी recipe करते ती ढाबा स्टाईल बनवते, त्याच्यामुळे ह्या मसाल्याचा वापर करते. हा सुद्धा मसाला आपला शलाका ऑल इन वन ह्या घरगुती प्रोडक्टचाच आहे. त्याच्यानंतर इकडे घेतली आहे मी लसूण घेतली आहे. बघा लसूण टेचून पाणी टाकून घेतलेलं आहे. कांदा बघा आपल्याला अगदी आहे ना बारीक कापून घ्यायचं. तर बघा आपला कांदा सुद्धा असा छान बारीक कापून झालाय. टॅमॅटो जे घेतले ते मी किसून घेणार आहे, तुम्ही ते मिक्सरमधून काढून घेऊ शकता. टॅमॅटो बघा किसून घेते.
बघा आता आपलं सगळं साहित्य तयार आहे. इकडे कांदा अगदी मी बारीक चिरून घेतलाय, टॅमॅटो किसून घेतले, दोन घेतले ते, मीठ, लसूण, आपला स्पेशल भाजी मसाला आणि शलाका ऑल इन वनचा घरगुती मसाला. तर चला आता आपण सुरुवात करूया. सगळी तयारी होईपर्यंत सात ते आठ मिनटं गेलेली आहेत आणि आपलं असं चिकनसुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे. बघा तेल टाकतीये, तेल आपलं जे आपण वापरतो त्या तेलाचा वापर करतीये. तर बघा तेल छान तापल्यानंतर कांदा टाकतीये. कांदा बघा आपल्याला हलकासा लाल करून घ्यायचा आहे. हलकासा लाल करायचा म्हणजे आपल्याला करपवायचा नाहीये, थोडासा गोल्डन झाला पाहिजे. तर बघा आपला कांदा हलकासा लाल होत आलेला आहे, अजून थोडासा लाल झाला पाहिजे. तर बघा आता छान असा कांदा लाल झालाय. शलाका ऑल इन वन हा आपला जो घरगुती मसाला घेतलाय तो टाकते. त्याचबरोबर लगेचच आहे ना जी लसूण पाणी टाकून घेतली होती ती लसूण टाकते. बघा म्हणजे आपला मसाला सुद्धा जळणार नाही. हा हा म्हणाल ना तर खमंग असा सुगंध सुटत चाललेला आहे. बघा आता आपल्याला आहे ना टॅमॅटो टाकायचा आहे आणि टॅमॅटो टाकलाय तर लगेचच मीठ टाकते. मीठ मी चिकनमध्ये सुद्धा टाकलंय त्याच्यामुळे इथे कमी टाकते. आणि आता मसाला आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे.
मसाला आहे ना खमंग परतला गेला की कोणताही पदार्थ अप्रतिम होतो, त्याची चव दुपटीने वाढते आणि हे आपल्या घरातल्या प्रत्येक गृहिणीला माहिती असतं. तर बघा मसाल्याला असं मस्त पाणी बाजूला सुटत चाललेलं आहे, याचा अर्थ आपला मसाला परफेक्ट झालेला आहे. तर आता Chicken आहे ना जे आपण मॅरिनेट करत ठेवलं होतं ते Chicken ह्याच्यामध्ये टाकतीये. गॅसची फ्लेम बघा फुल ठेवलेली आहे मी आणि आता हे जे Chicken आहे ते Chicken टाकते. चिकनला बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अगोदर दोन ते तीन मिनिटं फुल गॅसवरतीच Chicken ठेवणार आहे आणि नंतर मग आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. तर बघा Chicken आहे ना मस्त असं मसाल्यामध्ये आपल्याला परतवून घ्यायचंय, म्हणजे फ्राय करून घ्यायचंय. फुल फ्लेमवरती आपलं Chicken असं मस्त फ्राय झालेलं आहे. पाण्याचा वापर बघा मी अजिबात केलेला नाहीये. दोन मिनिटं आहे ना फुल फ्लेमवरती चिकनला शिजून देणार आहे आणि नंतर मग गॅसची फ्लेम ही स्लो करणार आहे. बघा दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, वरती सुद्धा झाकणाला कसं पाणी सुटलेलं आहे बघा आणि चिकनला सुद्धा असं मस्त पाणी सुटलेलं आहे. आता हे एकदा हलवून घेऊया आणि गॅसची फ्लेम स्लो करूया. आता आपल्याला हे Chicken आहे ना ह्या अंगच्या पाण्यावरती शिजून घ्यायचं आहे. Chicken शिजण्यासाठी फार वेळ नाही लागणार आहे. तर बघा गॅसची फ्लेम आता स्लो केली आहे आणि Chicken स्लो गॅसवरती आपल्याला शिजून द्यायचं आहे. तर बघा तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, चिकनला कसं छान असं पाणी सुटले. चिकनला शिजण्यासाठी म्हणाल ना तर फारसा वेळ लागत नाही. इथे जर तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे करून. तर बघा मी इथे पाण्याचा वापर केलेला नाहीये. आता जो आपला स्पेशल भाजी मसाला घेतलाय तो भाजी मसाला आपल्याला इथे टाकायचा आहे.
आणि छान असं मिक्स करून परत एक तीन ते चार मिनिटासाठी Chicken शिजायला म्हणाल ना तर अर्धा तासाचा वेळ सुद्धा फार होतो. तर बघा आपलं Chicken सुद्धा असं छान असं सुटत चाललेलं आहे बघा. आता आपला मसाला टाकून झाल्यानंतर म Chicken सुद्धा असं मस्त मिक्स झालेलं आहे. झाकण लावून आता थोडंसं आपलं Chicken शिजलं पाहिजे म्हणून झाकण लावून ठेवून देते. तर बघा आपला चिकनचा कलर सुद्धा बघू शकताय किती जबरदस्त आलेला आहे. थोडीशी फक्त कोथिंबीर टाकते आणि एकदा फक्त मसाला आपला हलवून घेते आणि गॅस बंद करते. त्याच्या अगोदर आपण बघूया Chicken शिजलंय की नाही. Chicken बघा किती परफेक्ट शिजलेलं आहे. तर बघा मसाल्याचा कलर सुद्धा बघा किती अप्रतिम आलाय. तुम्हाला जर हा मसाला नको असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून अगदी असं थपथपीत करू शकताय. पण हा मसाला बनवलाय हा पोळीबरोबर भाताबरोबर खूप छान लागतो. तर बघा गॅस बंद करते आणि दोन मिनिटासाठी आपण फक्त झाकून ठेवूया. तर बघा चिकनचा गॅस बंद करून आपल्याला पाच मिनिटं झाली आहेत. मसाल्याचा कलरसुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे. आता हे Chicken मी काढून घेते. तर मंडळी आज बनवलेली ही साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये कोणत्याही पदार्थ आपला बाहेरून वापरलेला नाहीये, तरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली chicken masala, dhaba style chicken masala. बघा मी ह्याच्यामध्ये पाण्याचा सुद्धा बिलकुल वापर केलेला नाहीये. तर ही dhaba style chicken masala recipe बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये शेवटी तुम्ही कसुरी मेथी टाकली तरी चिकनला चव अप्रतिम येणार आहे. पण माझी लेक खात नाही म्हणून मी कसुरी मेथीचा वापर केलेला नाही. आज कुठेही मी दह्याचा वापर केलेला नाही. गरमी चालू झाली आहे. तर मंडळी तुम्हाला ही recipe कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. लाईक बरोबर हाईपचं बटन दाबून तुमच्या ताईला पुढे जाण्यासाठी मदत करा. आणि हो, मस्त खा आणि स्वस्थ राहा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.